विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल. आणि कोणी लाजू नका. हरे ओम विठ्ठला.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
मी आज बनली आहे मुक्ताई.
तू?
मी आज बनली आहे निवृत्ती.
तू?
मी आहे सोपान. तू? ज्ञानेश्वर.
चला तर मग आता आपण यांचं नाटक बघणार आहे, हे कसं करतायत ते.
तर आता आम्ही येऊन पोहोचलो आहे सगळे स्वामी मठामध्ये. आज एकादशीच्या निमित्त बालसंस्कार केंद्र होतं आणि त्यानिमित्ताने हे असे छोट्या मुलांचे छान प्रोग्राम ठेवले होते.
माझं नाव ज्ञानेश्वर आहे. माझं नाव सोपान आहे. माझं नाव मुक्ताबाई आहे.
जो बोलणार आहे त्याच्याकडे माईक घ्या.
काय झालं मुक्ते? निवृत्तीला खूप दिवसाच्या नंतर मांडे खायचे मन झाले, पण मी ते करू नाही शकले. का का बरं? विश्वजीत काकांनी मला माझे कपडे नाही दिले. तू तयारी तर कर.
हे टेबल श्रेयू.
मला जेवायला वाढ. मलाही वाढ ग. हा, वाढते दादा. दादा, मी मांडे आणले.
जवळ घेऊन बोल.
हा आता घास माझ्या पाठीवर. तुझ्या पाठीवर. तुला बोलणे ते कर. तुला बोलणे ते कर. ते मांडे फारच छान झालेत ग. हे सगळं निवृत्ती दादामुळेच घडलंय. ते माझं पोट फारच भरलंय. अगं नको. सोपान, तुला पण पाहिजे का? मांडे तरी फारच छान झाले. अजून ते. श्री स्वामी समर्थ.
निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताई अशी चार संतांची यांनी भूमिका केली आणि ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. Like, share, subscribe.